नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
पर्यावरण स्नेही मुख्याधिकारी आदरणीय श्रीयुत वर्माजी साहेब, आपल्या सावदा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय श्री राजेंद्र चौधरी दादा, सावदा नगरपालिकेचे माजी गटनेता आदरणीय आमचे मित्र फिरोज खान, हाजी हबीबुल्ला खान पठाण, या सावदा शहराची मुलूक मैदान को आमचे मित्र श्याम भाऊ, बद्री सूरज परदेशी दादा, त्याचप्रमाणे भंगाळे दादा, आमच्या सावदा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय श्रीयुत चंद्रशेखर पाटील दादा, त्याचप्रमाणे
जे के या इकडे.
जे के दादा,
सचिन.
जे के दादा व लोकशाहीचा चौथा स्तंभ सर्व पत्रकार मित्रमंडळी, मी सुरुवातीला आपल्या सावदा नगरपालिकेतर्फे मी मुख्याधिकारी सरांना विनंती करेल की आपलं आपलं बुके घेतलं आपल्या मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेबांना विनंती करेल की आपण सुरुवातीला आमदार साहेबांचा या ठिकाणी नगरपालिकेमध्ये सत्कार करावा व आपण करावे.
आपलंच बुके आहे, तुम्ही सुरू करा. केला ना त्यांनी मला सत्कार केला आहे, आता पुढे
मित्रो, आपण कालच वर्तमानपत्रामध्ये वाचलं असेल, आजच काल एक आपल्या सावदा शहराला अभिमान वाटेल अशी घटना घडलेली आहे. मित्रो, एक कुख्यात गुंड, त्याला अतिशय शिताफीने आदरणीय श्रीयुत विशाल पाटील साहेब यांनी मोठ्या शिताफीने पकडलेला आहे, जेरबंद केलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या या मुक्ताईनगर विभागाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या सावदा पोलीस स्टेशनची शान आदरणीय श्री विशाल पाटील साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करावा व आपण सत्कार करावा अशी आपल्याला
या.
तुमचं अभिनंदन साहेब. परिषद व तुळजाई बहुउद्देशीय संस्था जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने श्री आनंदीबाई गंभीरराव हायस्कूल व नानासाहेब विष्णू हरी पाटील विद्या मंदिर सावदा या दोघं शाळांमध्ये निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा मोठ्या हिरिरीने घेण्यात आल्या होत्या व या स्पर्धांमध्ये चा निकाल जाहीर करताना मला खूप आनंद होतो आहे. या स्पर्धांमधील पहिल्या पहिल्या विद्यार्थ्यांनाच आपण इथे फक्त बोलवलेलं आहे. मी आपल्या आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना हे प्रशस्तीपत्र, मेडल देऊन त्यांचं कौतुक करावं व आपण कराल अशी आपल्याला विनंती करतो.
सगळ्यांची नाव एकत्रित घ्या.
बर.
Yogesh Dilip Chaudhari.
तुमच्याकडे तुला मेडल घालतो ना पहिला. धन्यवाद मला.
प्रतीक प्रकाश जोशी.
शिवसाहेब घ्या. असं आहे का? मग तुम्ही पण करा सत्कार. घ्या. तुमच्या हाताने करा. पोलिसाच्या मुलाचा तुमच्या हातात सत्कार म्हणजे काय?
या बातमीचे प्रायोजक आहे.
नमस्कार, माझे नाव प्रिया जाधव. सर, सावदा फैजपूरकरांनो, तुम्हाला आता किराणा घेण्यासाठी जळगाव भुसावळ जायची काहीच गरज नाही आहे. सो आपल्या फैजपूरमध्येच एका महिला उद्योजकने स्टार्ट केलेले आहे प्रतीक super shop and dry fruits. तर चला बघूयात गणेश उत्सवानिमित्त यांनी इथे काय ऑफर लावली आहे. चला तर मग बघूयात इथे कोणते कोणते प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. तर आपण बघू शकता, प्रोटीनशी रिलेटेड प्रोडक्ट्ससुद्धा इथे अवेलेबल आहेत, टी अवेलेबल आहेत आणि हेअर ऑइल अवेलेबल आहेत. ऑइल्समध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत आणि पेस्ट वगैरे अवेलेबल आहेत. पेस्टमध्ये पण आपण बघू शकता की भरपूर व्हरायटी इथे आहे आणि कॉस्मॅटिकमध्ये तर खूपच आहे. सो इथे शॅम्पूज आहे व्हरायटीमध्ये खूप सारे आणि शॅम्पूज, फेस वॉशेस आहेत. नंतर कॉस्मेटिकमध्ये क्रीम्स आहेत, पावडर्स आहेत, टॅल्क्स आहेत. ओके, then room fresheners वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. त्यानंतर वुमन्स आणि मेन्सला ज्या काही गोष्टी हव्या असतात त्या सगळ्या तुम्हाला इथे अवेलेबल होतील. नंतर वुमन्सशी रिलेटेड म्हणजे पिरियडशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्हाला इथे अवेलेबल होतील. त्यानंतर इथं रूम क्लिनिंगसुद्धा, रूम क्लिनिंगसाठी असलेले प्रोडक्टसुद्धा अवेलेबल आहेत. सो सोप्स अवेलेबल आहेत. त्यानंतर डाळी वगैरे तुम्हाला इथे रिझनेबल रेटमध्ये मिळतील. ओके, then आपल्याला हवा असलेला जो आपण बासमती राईस वगैरे ते पण तुम्हाला 1 kg पॅकेजिंगमध्ये मिळून जाईल. त्यानंतर आंघोळीचे साबणसुद्धा इथे अवेलेबल आहेत. कपड्यांचे सुद्धा साबण तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळतील. त्यानंतर 1 kg पॅकेजेसमध्ये तुम्हाला इथे डिटर्जंट पावडर वगैरे मिळेल. अजून वॉशिंगसाठी जे काही प्रोडक्ट्स यूज होतात ते सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि ते 5-5 kgमध्ये सुद्धा पॅकेजिंग आहे, ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होईल. त्यात सुद्धा तुम्हाला हवा तसं कन्सेशन मिळेल. आणि त्यानंतर इसेन्स स्टिक्ससुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये सुद्धा आपल्याला खूप सारी ऑफर अवेलेबल होईल गणेश उत्सवानिमित्त. त्यानंतर कॅम्फर आहेत आणि मसालेसुद्धा अवेलेबल आहेत. जो तुम्हाला हवा तशी भाजी बनवा, तसा मसाला यूज करा, सगळं काही तुम्हाला इथे अवेलेबल होईल. त्यानंतर सुहानामध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता.
नंतर तिखट वगैरे आहे, बिस्किट्स वगैरे आहेत. बिस्किट्सचे खूप मोठे मोठे पॅक्स आहेत, छोटे आहेत, लहान मोठे दोघांमध्येही तुम्हाला कन्सेशन आणि होलसेल रेटमध्ये मिळून जाईल. ओके, साखर आहे. साखरची ते 2 केजीमध्ये, 3 केजीमध्ये, 5 केजीमध्ये पॅकेजिंग केलेली आहे. कमल जिरा आणि कमल सोपमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर होलसेल रेट मिळेल, तोही तुम्ही बाय करू शकतात. त्यानंतर तीळ आहे आपल्याकडे, साबुदाणा सुद्धा अवेलेबल आहे. डॉल्फिनचा साबुदाणा हा आपल्याकडे डबल हत्ती सुद्धा अवेलेबल असतो, सो तोही तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मिळेल. त्यानंतर आपल्याकडे बिस्किट्समध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या पॅकेजेस अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटी मिळेल, खूप सारे ब्रँड्स मिळतील, खूप सारे कंपनीज मिळतील. त्यानंतर आपल्याकडे 1 केजीमध्ये पिकल अवेलेबल आहेत, तर गोडमध्ये पण आहे आणि जे आपल्याला रेग्युलर लागतं ते सुद्धा अवेलेबल आहे. छोट्या पॅकेजिंगमध्ये सुद्धा आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याकडे खूप सारी फरसाणची सुद्धा व्हरायटी आहे. So come and buy all products. Okay, so main गोष्ट अशी की मी तुम्हाला आधी जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा सांगितलं की आपल्या जी महिला उद्योजक आहे त्यांनी स्टार्ट केलेलं आहे प्रतीक super shop and dry fruits. कारण हे ड्रायफ्रुट्स नाव त्या नावाशी रिलेटेड आहे. सो एक प्रश्न पडतोच की ड्रायफ्रुट्सची काय रेट असेल, काय नाही. सो ड्रायफ्रुट्स इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे अवेलेबल होऊन जातील. सो तुम्ही बघू शकता, आपल्याकडे ड्रायफ्रुट्समध्ये भरपूर व्हरायटी आहे. वॉलनट्स आहेत, मखाना आहे, खजूर आहे, ओली खजूर आहे, सीडलेस आहे, सीडेड आहे, सगळं काही तुम्हाला अवेलेबल होईल. काजू आहेत, बदाम आहेत, पॅकेजिंगमध्ये सुद्धा मिळेल आणि लूजमध्ये सुद्धा मिळेल. सो ड्रायफ्रुट्समध्ये तुम्हाला भरपूर कन्सेशन मिळेल, तुम्हाला जसं हवं तसं कन्सेशन मिळेल आणि रिझनेबल रेट आणि होलसेल भावात मिळेल. ओके, सो आपल्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळसुद्धा अवेलेबल आहेत. चिनोर आहे, बासमती आहे, कालीमूछ आहे, भरपूर सारी व्हरायटी आहे. सो आपण ते सुद्धा इथून बाय करू शकतात. आणि आपल्याकडे 15 लिटर आणि 15 किलोमध्ये सुद्धा तेलाचे टीप आणि तेलाची कॅनसुद्धा अवेलेबल आहे. आणि इवन आपल्याकडे लूज ऑइलसुद्धा असतं. जर तेही आपल्याला घ्यायचं असेल किंवा तुम्ही येताना काही नसेल आणलं तर तुम्हाला इथून कॅन पण अवेलेबल होऊन जाईल. सो तुम्ही ती इथून परचेस करू शकता. त्याचं तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागून जातील, तेही काही तुमच्याकडून जास्त घेतले जाणार नाही. सो तुम्ही ते पण घेऊ शकता आणि लूज ऑइल आम्ही सुद्धा तुम्हाला ते पॅक करून देऊ. तुम्ही व्हरायटी बोला, 5 लिटर कॅनमध्ये सुद्धा आपल्याकडे ऑइल अवेलेबल आहेत आणि 15 लिटरमध्ये आपल्याला सोयाबीन, ग्राउंडनट आणि सनफ्लावर या तिघं ऑइलमध्ये आपल्याला इथं मिळून जातील. ओके, सो ज्यांची आपण मगाशी गोष्ट करत होतो की ते महिला उद्योजक कोण आहेत, तर चला भेटवते तुम्हाला. या, घ्या मॅडम.
नमस्कार, मी वैशाली अरुण होले, या Pratik super shop and dry fruit यांची संचालिका. मी सांगू इच्छिते की गणेश उत्सवा निमित्त आपण जी ऑफर आयोजित केलेली आहे, तर त्याचा प्रत्येकाने उपभोग घ्यावा व्यवस्थित. धन्यवाद.
Pratik Super Shoppe and Dry Fruit, Asaram Nagar, plot number 2, Khachale hospital मागे, फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव. Mobile number 8559187112.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.